सत्याला झाकण्यासाठी किती वेळ लागतो? एका हत्येने खळबळ माजवली, पण त्या हत्येच्या मागचं खरं कारण काय? ज्योती जाधव ती कोण आहे? फक्त एक सहकारी की walmik karad यांची दुसरी पत्नी? आणि जर हे खरं आहे तर मग या नात्याचा संतोष देशमुख हत्येशी काय संबंध? पंचवीस कोटींचे आर्थिक व्यवहार, खरेदी विक्रीच्या कागदपत्रांवर ज्योती यांचं नाव आणि एका गुप्त संसाराची अफवा, हे सगळं एकत्र आलं तर चित्र स्पष्ट होतं. पण तरीही प्रश्न आहे, का आणि कोणासाठी? नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. संतोष देशमुख हत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली आहे. एक राजकीय व्यक्ती, एक खळबळजनक गुन्हा आणि अनेक गुपितांनी भरलेली ही केस आता चर्चेचा विषय बनली. परंतु या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या walmik karad यांच्या खाजगी आयुष्याविषयी काही धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. विशेष म्हणजे ज्योती जाधव ही त्यांची दुसरी पत्नी असल्याचा दावा संतोष देशमुख यांचे भाऊ Dhananjay Deshmukh यांनी केला. या आरोपामुळे प्रकरणाला वेगळेच वळण मिळाले आणि त्यामुळे या प्रकरणाचा तपास अधिक गुंतागुंतीचा बनला आहे. संतोष देशमुख यांच्या भावाने माध्यमांसमोर केलेला दावा हे प्रकरण अधिकच गंभीर बनवणार आहे. Dhananjay Deshmukh यांनी स्पष्ट केले की ज्योती जाधव हे केवळ walmik karad यांच्या राजकीय किंवा वैयक्तिक जीवनातील एक साधारण व्यक्ती नसून ती त्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाची व्यक्ती आहे. ज्योती ही कराड यांची दुसरी पत्नी असल्याचा दावा केल्याने त्यांच्या वैयक्तिक जीवनातील गुपिते समोर येत आहेत. या दाव्यांमुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास एका नव्या दिशेने सुरू झाला असून त्यांच्या मुळाशी जाण्यासाठी सीआयडीने तपासाची गती वाढवली आहे. सीआयडीने या प्रकरणातील अनेक महत्त्वाचे धागेदोरे शोधून काढले आहेत. ज्योती जाधव आणि walmik karad यांच्यातील संबंध तपासण्याच्या दृष्टीने चौकशी केली जात आहे. या चौकशीत ज्योती जाधवाच्या नावाने काही आर्थिक व्यवहार असल्याचे समोर आले, ज्यामुळे कराड यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात गुंतागुंती अधिक वाढली आहे. ज्योती जाधव हिच्या जीवनातील काही महत्त्वाचे तपशील समोर येत आहेत, ज्यामुळे प्रकरणाचा मुख्य उलगडा होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. walmik karad याच्या पहिल्या पत्नी मंजिरी कराड यांची देखील चौकशी करण्यात आली आहे. मंजिरी यांना या प्रकरणातील काही बाबींची माहिती असल्याचे संकेत पोलिसांना मिळाले. मंजिरी यांनी या प्रकरणाबद्दल जास्त माहिती उघड केली नसली तरी त्यांनी पोलिसांना दिलेली माहिती महत्त्वाची ठरणार आहे. मंजिरी यांच्या विधानावरून पोलिसांनी ज्योती जाधवाच्या भूमिकेचा तपास सुरू केला. walmik karad यांच्या आर्थिक व्यवहारांमध्ये अनेक संशयास्पद गोष्टी आढळल्या. विशेष म्हणजे पुण्यात फर्ग्युसन रोडवर पंचवीस कोटी रुपये किमतीची कार्यालये खरेदी करण्यात आली, ज्यात ज्योती जाधव आणि विष्णू चाटे यांचे नावे व्यवहारात झाले आहेत. ही बाब समोर आल्यामुळे कराड यांच्या आर्थिक व्यवहारांवरील संशय वाढला. या व्यवहारांचा आणि हत्या प्रकरणाचा नेमका काय संबंध आहे हे शोधणे तपास यंत्रणेसाठी मोठे आव्हान ठरते. walmik karad हे राजकीय क्षेत्रातील एक प्रभावशाली व्यक्तिमत्व मानलं जात होतं, मात्र या प्रकरणाने त्यांच्या प्रतिमेवर मोठा आघात केला आहे.
राजकीय वर्तुळात या प्रकरणाची चर्चा होत असून त्यांच्या स्वच्छ प्रतिमेवर आलेला डाग मिटवण्यासाठी कराड याला मोठ्या संकटाचा सामना करावा लागणार आहे. या प्रकरणामुळे राजकीय क्षेत्रातील अंतर्गत संघर्ष आणि वैयक्तिक संबंधांच्या प्रभावाची झलक समाजासमोर आली आहे. Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांनी या प्रकरणाच्या संपूर्ण चौकशीसाठी सीआयडीकडे विशेष मागणी केली. त्यांना विश्वास आहे की walmik karad यांच्या वैयक्तिक संबंधांमुळे Santosh Deshmukh यांच्या हत्येचे कारण स्पष्ट होईल. कुटुंबियांनी या संदर्भात न्याय मिळवण्यासाठी सातत्याने लढा दिला असून तपास यंत्रणांनी लवकरात लवकर सत्य उघड करावे अशी त्यांची मागणी आहे. या प्रकरणामुळे समाजात मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. राजकीय व्यक्तींचा वैयक्तिक जीवनाचा त्यांच्या भोवतीच्या लोकांवर किती परिणाम होतो हे या प्रकरणाने स्पष्ट केले. देशमुख हत्या प्रकरण हे फक्त एक गुन्हा नाही, तर राजकीय आणि सामाजिक परिणामाचे एक उदाहरण आहे. walmik karad आणि ज्योती जाधव यांचे संबंध तसेच आर्थिक व्यवहार या प्रकरणातील सत्य उघड करण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. या प्रकरणाच्या शेवटाकडे लक्ष लागले असून सत्य समोर आल्यानंतर अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतील. या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि satte pe satta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.